नमस्कार, फोटो क्राईम न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ लातूरमध्ये कॉर्नर बैठकीत स्टार प्रचारक माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, मीडिया सेलचे शहराध्यक्ष व्यंकटेश पुरी, लातूर शहराचे निरीक्षक सर्जेराव मोरे, लातूर शहराध्यक्ष काँग्रेस ॲडव्होकेट किरण जाधव, माजी महापौर दीपक सूळ, विकास कांबळे आदी मान्यवरांसह नागरिकांच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून माजी मंत्री अमित देशमुख यांचे हात बळकट करण्याचे आवाहन करण्यात आले. यानंतर विकास कांबळे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर केले.